बाप्पा बाप्पा बोला ना.
बाप्पासाहेब घुगे बोलतो. या ना बरडा या ना.
बरं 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 थोडं
या, किती वेळ लागेल?
एक अर्धा अर्धा पाऊण तास.
नाही नाही लवकर या, थांबा वेळ नाही, लवकर या जरा. तुम्हाला मागं सांगू नाही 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 माग मागं सांगू तुम्हाला कळलं नाही ना.
आंघोळ नाही अजून झाली.
मागं बोललो का मी फाट्यावर मागं बोललो होतो का मी?
हा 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 हा.
हा, नाही नाही कळलं,
म्हणजे कसं
नाही नाही कळलं. मी बरडावर आता.
काय काय नाही कळलं म्हणायला?
नाही नाही मी सांगितलं होतं का ते महाराजा खिलाफमध्ये पडायचं नाही, अर्ज अर्ज बारा भानगडी बंद करा म्हणलं होतं ना मी.
नाही मग मी कुठं अर्ज दे
बंद बंद कर हे बंद करा म्हणलं. कशाला महाराजांना फिरता तुम्ही?
अहो आता रतन बाबा आणला त्यांना.
मी महाराजाला घेऊन कशाला फिरता? ते महाराज गादी बसला, त्या महाराजा विषय मिटला, आता कशाला घेऊन तुम्ही आता अर्ज हे कॅन्सल करता? कोणता महाराज आणणार आहे तुम्हाला?
अहो ते बाबा बघतील ना, ते त्यांचा विषय आहे.
नाही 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 तुम्ही तुम्ही कशाला घेऊन फिरता? तुम्ही घेऊन कशाला फिरता म्हणा? तुम्ही कशाला घेऊन फिरता तुम्ही त्या महाराजाला?
घेऊन कसं
रतन महाराज कशाला घेऊन फिरता तुम्ही?
म्हणजे फिरायचं नाही त्यांना
नाही नाही काय जवळ सोयाचं नाही, महाराजाच्या जवळ सोयाचं नाही.
का बरं? असं असं कसं?
हा मी सांगतो बाप्पासाहेब घुगे, महाराजावर सोयाचं नाही. काय संबंध आहे महाराजांना तुमचा? काय संबंध आहे? भांड लावून देता का तुम्ही गावामध्ये इथं?
अहो तुम्ही असं कसं बोलू शकता मला?
तुम्ही भांड लावून देता का म्हणा? तुमच्या मी तुमच्या पाया पडो फाट्यावर, बिलकुल त्या मॅटर मध्ये पडायचं ना म्हणून.
अहो त्यांचा ऐका ना, त्यांच्या गावचा विषय आहे तो.
मी तुम्हाला काय सांगितलं? मी काय सांगितलं होतं? त्या मॅटर मध्ये पडायचं नाही. कशाला पडे मॅटर मध्ये? तिथं हाणामारा लागल्यात, तिथं हाणामारा लागल्यात, या बाळावर तुम्ही या बाळावर.
नाही कोणत्या मॅटर कोणत्या मॅटर मध्ये पडलो?
तिथं मी काय मी काय सांगतो माहिती आहे तुम्हाला? मी काय सांगितलं होतं की त्या बाबाच्या मॅटर मध्ये पडायचं नाही. त्या मॅटर मध्ये बाप्पासाहेब घुगे पहिला महाराजांना काही केलं नाही, पन्नास लाख रुपयाला वाट लावली, पन्नास कोटीला देवस्थान.
मग ठीक आहे ना, त्याचं काय असं ऐका ना.
मी नाही नाही ते देवस्थान काही ठेवलं नाही. ते महाराज बसवलं तीन वर्ष झालं, पहिले दोन महाराज काढून टाकले, तिसरा महाराज आहे. कशाला मध्ये पडायची गरज आहे? आणि खोड्या बंद करायचं नाहीत काय?
अहो कोणतं मला एक सांगा ना.
नाही ना, आणखी खोड्या बंद करत नाहीत का? तुम्हाला माझा मी काय सांगितलं होतं की येऊन ते बिलकुल महाराजा मॅटर मध्ये पडायचं नाही म्हणलं होतं का नाही?
नाही काय काय पडलो मला ते तरी सांगा ना.
तुम्ही कशाला घेऊन फिरता महाराजाला? कशाला अर्ज नेऊन दिला त्या ऑफिसला महाराज काढून दुसरा महाराज ठेवायचा म्हणून?
कुठं कुठं कधी दिला?
आता दिला का आठ दहा दिवसा पंधरा दिवसापूर्वी.
त्याची काय रिसेट आहे का तुमच्यापाशी पावती काय?
हा सगळं माझ्या पुरावा सहित आहे. ज्या तुम्ही ज्या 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 तुम्ही जाहिरात जाहिरात कार्ड इथले फुटीचे माझ्यापाशी, तुम्ही त्या ऑफिस आले सगळे माझ्यापाशी.
म्हणजे दिलेला अर्ज ऐका ना. अहो झेरॉक्स ऐका ना, झेरॉक्स सोडा हो.
उगाच बोलतो काय? नाही उगाच बोल. तुमच्यातला माणूस सांगतो तुम्हाला एक, तुमच्यातला माणूस सांगतो, सांगणार माणसं नाही काय कोण?
झेरॉक्स मी अहो मी काय अहो मी काय म्हणालो,
नाही नाही सांगणार माणसं कोण नाहीत?
मी हे दम द्यायला लागला, तुम्ही धमकी द्यायला लागला
काय दमत आहे काय तर दमत आहे हे दम आहे नाही, हे दम समजायचा.
नाही कशासाठी? कारण कमून पण काय घेणं देणं?
हा हे महाराजाच्या मध्ये बिलकुल पडायचं नाही.
अहो तुम्ही कशाला पडता मग?
हा हा बाप्पासाहेब घुगेचा अर्ज आहे, माझ्या गावात मी पडतो आणि तुला खेटायचं खेट.
नाही नाही, अहो माझ माझ
अरे काय ना, तुला खेटायचंय का? तुला तुला खेटायचंय का?
बाप्पा खेटायला वैयक्तिक तुमचे माझ तुमचे वैयक्तिक दुश्मनी का तुमचे?
ये खेटायला. अरे तू तुला खेटायचंय का तुला? अरे तुला खेटायचं का? तू ये खेटायला माझ्यासोबत. ये इथं बारडा तुझे, अरे तुझ्या तुझी इथे बारडा वाट बघतो, ये खेटायला.
अहो खेटायला काय तुमचे माझ बांधाला बांधाय का?
तुझ्या बार खेटलं दहा वर्षापूर्वी आणि आज बी करतो तुझ्यासोबत.
नाही काय मग
ये ये इथं थांबलो मी.
नाही बरं का मर्डर करतात काय माझ्या?
आ ते बाकी लोक सांगू रे, तू ये इथं.
मग मग कसं मग काय तुमचं आणि माझं घेणं देणं?
तू बाकी कशाला मला बोलला? त्या सगळे फेकायचं नाही, ये तू इथं बाडावर, ये बाडावर, तुझी वाट बघतो बाडावर.
अहो, तुमचं आणि माझं काय घेणं देणं का? अहो तुम.